एका मुलीसाठी दोन मुलांची मारामारी होत असल्याचं किंवा एका मुलासाठी दोन मुलींची मारामारी होत असल्याचं सीन हिंदी सिनेमांमध्ये अनेकदा बघायला मिळतो. मात्र हा सीन प्रत्यक्षात उतरला आहे. याबाबत गुरुवारी एका पोलीस स्टेशनमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. एका बायकोसाठी दोन नवरे भांडत होते. संबंधित महिला आपली पत्नी असल्याचा दावा दोघेही करत होते. हा गोंधळ बराच वेळ सुरू राहिला. शेवटी महिलेनं दोन पतींपैकी एकाची निवड केली. पोलीस स्टेशनमध्ये दोन पुरुषांनी एकाच महिलेचा पती असल्याचा दावा केला. विशेष म्हणजे ही महिला तीन मुलांची आई आहे. तिला अठरा आणि वीस वर्षाची दोन मुलं आणि तेरा वर्षाची एक मुलगी आहे. दोन्ही व्यक्तींचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची उकल करण्यास सुरुवात केली. मिळालेल्या माहितीनुसार बिहारमधील मुझफ्फरपूर जिल्ह्याच्या सकरा पोलीस स्टेशन हद्दीतल्या बकरी गावातला रहिवासी राम प्रसाद महतो याचं साकरा पोलीस स्टेशन हद्दीतल्या मझौली गावातल्या मुलीशी बावीस वर्षापूर्वी लग्न झालं होतं. लग्नानंतर त्यांना दोन मुलं आणि एक मुलगी झाली. दरम्यान दोन हजार अठरामध्ये पती पत्नीमध्ये वाद झाला. पत्नी आपल्या पाच वर्षाच्या मुलीसह घर सोडून हाजीपूरला गेली. तिथं ती एका कंपनीत काम करू लागली. दरम्यान ही महिला कुडणी पोलीस स्टेशन हद्दीतल्या एका गावात राहणाऱ्या बथुराय यांच्या पत्नीला भेटली आणि तिच्यासोबत धोडी येथे आली. काही दिवसांनी ती धोडीजवळ असलेल्या चैनपूर भटोली या गावातले रहिवासी हरेंद्र राय यांच्यासोबत राहू लागली. महिलेचा पहिला पती रामप्रसाद यानं पोलिसांना सांगितलं की तो सात वर्षापासून पत्नीचा शोध घेत होता. गेल्या मंगळवारी आपली पत्नी भटोली या गावात राहत असल्याची माहिती त्याला मिळाली. त्यानंतर हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. महिलेला आपल्यासोबत घेऊन जाण्यास दोन्ही पती तयार होते. मात्र महिलेनं पुन्हा आपल्या पहिल्या पतीसोबत जाण्याचा हट्ट धरला. यानंतर तिला तिच्या पहिल्या पतीसोबत पाठविण्यात आलं. भारतामध्ये पहिला पती किंवा पत्नी जिवंत असताना घटस्फोट न घेता दुसरं लग्न करणं हा कायदा.